राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. जागोजागी यासाठी आंदोलने होत आहेत. यासोबतच आरक्षण मिळावे यासाठी अनेक तरुण आपले जीवन संपवत आहेत. यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन करून देखील या घटना थांबताना दिसत नाहीत. अशीच एक घटना संभाजीनगर येथील फुलंब्री तालुक्यातील खामगाव गोरक्ष येथे घडली असून एका तरुणाने छत्रपती शिवरायांच्या स्मारकासमोरच विष पिऊन आपले जीवन संपवले आहे. ही घटना बुधवारी दिनांक तेरा या दिवशी चार वाजता घडली. विजय पुंडलिक राकडे वय एकोणचाळीस, खामगाव फुलंब्री असे मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करणाऱ्या तरुणाचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विजय राकडे हा मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनात सक्रिय होता. मराठ्यांना आरक्षण मिळत नसल्याने विजय हा हवालदिल झाला होता. आरक्षण कधी मिळेल या विवंचनेत तो गेल्या काही दिवसांपासून होता. दरम्यान त्याने बुधवारी खामगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासमोरच आंदोलन करून विषप्राशन केले. ही बाब स्थानिक गावकऱ्यांच्या तसेच त्यांच्या नातेवाईकांना समजली. त्यांनी विजयला तातडीने खासगी वाहनातून फुलंब्री येथे रुग्णालयात दाखल केले. दरम्यान डॉक्टरांनी त्याची तपासणी केली असता त्याला छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले. त्याला तिथे नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासले असता त्याला मृत असे घोषित केले. दरम्यान मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करत असल्याची चिठ्ठी देखील त्याच्या खिशात आढळून आली आहे. माझ्या मुलांना मुलींना शिक्षणासाठी मी पूर्णपणे कटिबद्ध असतानाही माझ्या मुलांना आरक्षण नसल्याने भविष्यात त्यांच्यासाठी मी काहीच करू शकत नाही. येणाऱ्या काळात मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी मी आत्महत्या करीत असल्याचे त्याने सुसाईड नोटमध्ये लिहिलं आहे. हे पाहून तुम्हाला मराठ्यांना आरक्षण मिळावे की नाही याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.